हा दिव्यांचा सण आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता घेऊन येवो. प्रत्येक घरात आनंदाची आणि उत्साहाची रोषणाई कायम राहो, हीच आमची मनोकामना. दिवाळीच्या या मंगलमय पर्वावर ग्रामपंचायत खैरी वलमाझरीचे सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे यांच्याकडून सर्व नागरिकांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.
नमस्कार, News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. मुरलीधर मोहोळांच्या पत्रकार परिषदेवर धंगेकरांची तीव्र प्रतिक्रिया. पब्लिक डॉक्युमेंटरीमध्ये सर्व स्पष्ट आहे, जैन बोर्डिंग प्रकरणावर मुरलीधर मोहोळ यांचा खुलासा. दिवाळीतही छत्रपती संभाजीनगर मनपा अतिक्रमणाविरोधात आक्रमक. आणि ज्योतिबा उर्फ बाबू खानवर मुंबईतील गोवंडी मानखुर्द पोलिसांनी केली कारवाई. नमस्कार, News Uncut मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आज सकाळी मुरलीधर मोहोळ यांची पत्रकार परिषद पाहिली. ती केविलवाणी आणि निष्प्रभ होती, त्यामध्ये काही दम नव्हता. या परिषदेत मोहोळ बचावात्मक भूमिकेत दिसले. आपल्या चुकीच्या कृत्यांमुळे आज अशी वेळ आल्याचा टोला रवींद्र धंगेकरांनी लगावलाय. जैन ट्रस्टच्या संपूर्ण व्यवहारामध्ये संशयास्पद घडल्यामुळेच मी काल काय म्हणतात पुणेकर, जमीन चोर निघाला मुरलीधर असं ट्विट केल्याचं Dhangekar म्हणालेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्यातील जैन बोर्डिंग जामीन प्रकरणी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. यावर आपलं स्पष्टीकरण देताना मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलंय की संबंधित दोन्ही व्यवहारांमधून मी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसलाच अधिकृतरित्या बाहेर पडलोय. त्याआधी किंवा नंतर एकही रुपयाचा व्यवहार, व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही एल एल पी मधून झालेला नाही. हे सर्व पब्लिक डॉक्युमेंटमध्ये तपासता येईल. कोणताही प्रोजेक्ट किंवा व्यवहार माझ्या संमतीने किंवा सहभागाने झालेला नाही, असंही मोहोळ यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलंय.
दोन दिवसापूर्वी पुणे शहरामध्ये जैन समाजाचे गुरु असतील, त्यांचे सगळे लोक असतील आणि त्यांचा ज्या मोर्चा होता त्या मोर्चामध्ये मी स्वतः गेलो आणि त्यानंतर लक्षात आलं की तो सगळा व्यवहार म्हणजे त्याच्या अगोदर ती चर्चा चालू होती आणि हा सगळा व्यवहार संशयास्पद आहे आणि जर हा मोर्चा निघाला तर आम्ही शेवटी एक पुणेकर म्हणून त्या मोर्चाला मी हजर होतो आणि लक्षात आलं की ह्या सगळ्या व्यवहारामध्ये काहीतरी काळं बेरं ह्यामध्ये शिजतंय. तर मग मी काल रात्री एक ट्विट केलं, काय म्हणतात पुणे Dhangekar, जमीन चोर निघाला मुरलीधर. आता याच्यामध्ये त्यांना राग येणं साहजिकच आहे, कारण आपण ज्या पद्धतीने ह्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने टेंडर प्रक्रिया करून आपले जवळचे बिल्डरला ही घशात कशी मिळेल हे प्रयत्न केल्यामुळं त्यांची सकाळची प्रेस मी पाहिलं केविलवाणी.
ज्योतिमा उर्फ बाबू खान या व्यक्तीवर मुंबईतील गोवंडी मानखुर्द पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या व्यक्तीच्या माध्यमातून एक हजारांहून अधिक बांगलादेशी नागरिकांचे खोटे जन्म प्रमाणपत्र काढण्यात आले आहेत. या घोटाळ्याविरोधात कॉम्बिन ऑपरेशन केले जावं अशी मागणी किरीट सोमय्या यांनी केली आहे.
हिंदू नाव ज्योती लावून बाबू खान आणि स्वतःला किन्नर म्हणून घेत आहेत. अति खूप मोठी गँगचा काल मुंबई पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. आतापर्यंत त्या बाबू खाननी तीनशे बांगलादेशीला हिंदुस्थानात आणलं अशी माहिती मिळत आहे. काल मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. आज दुपारी चार वाजता गोवंडी मानखुर्द पोलीस स्टेशन येथे जाणार आहेत. एक हजारहून अधिक बांगलादेशीला खोटे जन्म प्रमाणपत्र, हा जो बाबू खान आहे त्यांनी पण ज्योती नावाने खोटं जन्म प्रमाणपत्र गोवंडी महापालिका कार्यालयातून काढलाय. गेल्या आठवड्यात यातले शंभर बोगस जन्म प्रमाणपत्राचा घोटाळा, त्यावर दोन दिवसात पोलिसांची एफ आय आर दाखल होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती केली आहे, शिवाजीनगर भागात जाऊ कॉम्बिंग ऑपरेशन करा, हजारो बांगलादेशी सापडले.
वळूयात पुढच्या बातमीकडे. दिवाळीत नरकासूर बनवायचं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यात युद्ध पातळीवर सुरू असून ठिकठिकाणी तयार होणाऱ्या भव्य नरकासुरांची स्पर्धा देखील पार पडणार आहे. नरकासूर दहनाचा पारंपरिक विधी सिंधुदुर्गात परंपरेनुसार साजरा केला जातो. लहानपणापासूनच मोठ्यांपर्यंत सगळेच जण नरकासूर स्पर्धेच्या तयारीत रंगले असून सावंतवाडीतील बच्चे कंपनी नरकासुरासोबत पर्यावरणपूरक देखावे तयार करण्यात मशगूल झालेत.
वर्ष आहे आमचं हे स्पर्धेत भाग घेताना आणि सिंधुदुर्गात सर्वात जास्त सावंतवाडीमध्ये मोठी स्पर्धा भरवली जाते आणि आजच्या स्पर्धेत आम्ही प्रथम येऊ अशीच आमची आशा असेल. Thank you. आम्ही पंचवीस ते वीस जण असतो आणि ऑलमोस्ट एक महिना तरी काम करतो. पंधरा वीस हजार रुपये. हो, दिवस रात्र आम्ही बनवत असतो इथे आणि काही जण आहेत जी जास्त तर मोठी आहेत ती रात्रभर तर असतातच आणि सकाळची पण असतात. मी आत्ता इयत्ता सातवीत आहे आणि मी ते मोठ्यांना चिकी विकी लावायचं आणि त्यांना मदत, छोटीफार मदत करण्यात हा माझा सहभाग आहे. श्री तुषार गोरगावकर.
छत्रपती संभाजीनगरच्या जिन्सी परिसरातील स्टार हाईट्स या अपार्टमेंटमधील टेरेसवर अनधिकृत बांधण्यात आलेल्या दोन खोल्या आणि बाथरूम अतिक्रमण विभागाने पाडून टाकलेत. नागरिकांच्या तक्रारनंतर मनपा अतिक्रमण पथकाने ऐन दिवाळीतही हे अतिक्रमण काढलंय.
या बातमीसह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
हा दिव्यांचा सण आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता घेऊन येवो. प्रत्येक घरात आनंदाची आणि उत्साहाची रोषणाई कायम राहो, हीच आमची मनोकामना. दिवाळीच्या या मंगलमय पर्वावर ग्रामपंचायत खैरी वलमाझरीचे सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे यांच्याकडून सर्व नागरिकांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. दिवाळीची सुट्टी म्हणजे मुलांसाठी वर्षभरातील सर्वात आनंदाचा क्षण. कालपासून सर्व शाळांना सुट्ट्या लागल्याने बच्चे कंपनीचा आनंद ओसंडून वाहतोय. दप्तर बाजूला ठेवून मुलांनी हातात माती घेत छत्रपती शिवरायांच्या गडकोटांची प्रतिकृती बनवायला ते सुरुवात केली आहे त्यांनी. रायगडमध्ये सुद्धा ठिकठिकाणी बच्चे कंपनी दिवाळीच्या सुट्टीत किल्ले बनवताना बघायला मिळतात. दिवाळीत किल्ले बनवण्याची परंपरा ही अनेक वर्षांपासून सुरू असून आजही ती तेवढ्याच उत्साहात सुरू आहे. जालना जिल्हा आरोग्य प्रयोगशाळेत घेतलेल्या चाचणीत एकशे एकवीस पाणी नमुने दूषित आढळून आलेत. मंठा तालुक्यात सर्वाधिक सत्तावीस तर अंबड तालुक्यात बावीस पाण्याचे नमुने दूषित आढळून आल्याने जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून संबंधित ग्रामपंचायतींना तातडीने पाणी स्वच्छतेसोबत सूचना करण्यात आल्यात. दिवाळी सणाला सुरुवात होऊनही अतिवृष्टी बाधितांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा झालेली नाहीये. त्यासोबतच जालन्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारने शेतकरी मदतीसंदर्भात काढलेल्या जी आरची होळी केली आहे. काळी दिवाळी साजरी करत कार्यकर्त्यांनी राज्य सरकारचा निषेध नोंदवत आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून देण्यात आला आहे.
ते लबाडाचा म्हणतो ज्या वर्षी खरं नाही हे म्हणतात खरंच आहे. त्या शासनाने दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना मदत जाहीर केली, प्रॅक्टिकली काहीच नाही. यांच्याशी पंचनामे करा, अमकं करा, तमकं करा, यांना काय करायचं? आज शेतकरी मेटा कुठे राहिला? आज हे शेतकरी दिवाळी नाही ख पैसे नाही दिले, आतापर्यंत दिलेच नाही. आता इथून पुढे आम्ही रुमण्याच्या भाषेत त्याला बोलणार आहे, रुमणे घेऊन त्यांच्या मागं लागणार आहे. आता आता यांना मागायचं नाही, काय नाही. आता शेवटचा आमचा प्रयत्न होता, त्यामुळे आम्ही शासनाचा निश्चित केला आहे आज. त्यामुळे जी जी आरची होळी केली आम्ही शासनाची.
काय नाव तुमचं?
पांडुरंग दादासाहेब गावडे.
महाड शहरातील एस जी रोडवरील प्रसिद्ध सिद्धी स्वीट्स या दुकानातून विक्री करण्यात आलेल्या दूषित समोस्यांमुळे ग्राहकांची तब्येत बिघडल्याची धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. पत्रकार जुने तांबोळे यांच्या घरातील व्यक्तींनी सिद्धी स्वीटमधून समोसे खरेदी केले होते. हे समोसे खाताच घरातील दोन जणांना उलट्या जुलाबाचा त्रास झाला. संबंधित दुकानदारावर आता कारवाईची मागणी करण्यात येते आहे.
या बातमीसह आपण आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut. कोटा सर्कल परिसरातील तमाम जनतेला दिवाळीच्या मंगलमय तेजोमय शुभेच्छा. शुभेच्छुक कंधार लोहा तालुक्याचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक व काटकळंबा गावचे माजी उपसरपंच अशोकराव चावरे व ज्योतिताई अशोकराव चावरे यांच्या वतीने सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.